Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
सरळ सरळ बघून बोला.
कर्जत तालुक्याचे सुपुत्र पुंडलिकराव सोपानराव जायभाय व त्यांचा परिवार यांनी या श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळास फरशी, प्लॅस्टर आणि कलर रंगकाम हे देणगी स्वरूपात अंदाजे रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, तसेच त्यासाठी लागणारी खडी व क्रिसेंट हे अमर स्टोन क्रेशर अमर तोरडमल भरवाडी यांनी देणगी स्वरूपात अंदाजे रक्कम अकरा हजार एकशे अकरा रुपये या ठिकाणी कर्जत शहरातील पत्रकार गणेशजी देवरे, मच्छिंद्र अनारसे, सुभाषजी माळवे, ऋषी पवार यांनी या ठिकाणी मंदिराच्या अन्नछत्र मंडळास भेट देण्यासाठी आले असता त्यांनी या काम कामकाजाची माहिती घेतली व कुणी कुणी काय काय दिलं या संदर्भात मला त्यांनी विचारल्यानंतर हे दोन साहेब आणि अमर तोडमल या दोघांनी त्यासाठी या देणगी दिलेली आहे. पैठण पायी पैठण वारी ज्याप्रमाणे महाराष्ट्रात एक आदर्श पायी वारी करण्याचा मानस या मंडळाचे ट्रस्टी व पायी Paithan Dindi सोहळ्याचे मार्गदर्शक प्रवीणदादा घुले पाटील यांचा जो मानस आहे तोच मानस अन्नछत्र मंडळही आदर्श करण्याचा त्यांचा व आमच्या सगळं सगळ्या ट्रस्टींचा आहे आणि तो मानस आम्ही पूर्ण करू. अखंड हे अन्नदान चालू राहणार आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हे अन्नदान चालू राहील, अन्नछत्र मंडळ चालू राहील असं मी तुम्हाला सांगतो.
श्री क्षेत्र कर्जत सद्गुरू गोदड महाराजांचं अधिकृत अन्नछत्र मंडळाला या ठिकाणी रोजची प्रसादाची व्यवस्था असते आणि त्या व्यवस्थेमध्ये या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय कुंडलिकरावजी जायभाय यांनी या अन्नछत्र मंडळाला संपूर्ण फरशी, इकडची फरशी, तिकडची फरशी आणि प्लॅस्टर हे ते करून कलर करण्याचं त्यांनी या ठिकाणी दातृत्व दाखवलं. सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी ही सेवा अर्पित केली. अतिशय चांगल्या पद्धतीच्या शुद्ध भावनेनं हा उपक्रम या निमित्तानं कुंडलिकराव जायभाय यांनी सातत्यानं सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करत असताना प्रत्येक वेळेस अतिशय चांगल्या उदार मत मनानं आपल्या कुटुंबियाच्या वतीनं अनेक वेळा अनेक ठिकाणी या ठिकाणी असं दातृत्व दाखवण्याचं काम या निमित्तानं केलं. कर्जत शहरातील सर्व नागरिक आणि अन्नछत्र मंडळाच्या वतीनं आम्ही कुंडलिकराव जायभाव यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी या ठिकाणी सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी जी सेवा अर्पित केली त्याबद्दल आम्ही सर्वच जण सद्गुरू गोदड महाराज चरणी प्रार्थना करतो की आमचे जे जायभाय कुटुंबीय त्या कुटुंबियाला संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांचा आशीर्वाद तर राहणारच, पण सर्व कुटुंबावर सद्गुरू गोदड महाराजांची कायमस्वरूपी कृपा छाया राहणार.